भाऊ आणि बहिणीच्या नात्याला पवित्र मानला जाणारा रक्षाबंधनाचा सण अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपला आहे. या सणाच्या पूर्वसंध्येला सर शहरातल्या बाजारपेठा फुलल्या आहेत. विविध प्रकारच्या राख्या ठिकठिकाणी विक्रीसाठी दाखल झाल्या आहेत. यात दहा रुपयांपासून तर पाचशे रुपयांपर्यंत राख्या विक्रीसाठी दाखल झाल्या आहेत. मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदा दहा टक्के भाववाढ झाली आहे, अशी माहिती राखी विक्रेता दुकानदारांनी दिली आहे. दोन दिवसांवर असलेल्या सणामुळे महिला वर्गांनी देखील राख्या खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं दिसून आलं आहे. या राख्यांमध्ये विविध प्रकारच्या फॅन्सी, रंगबेरंगी, आकर्षक तसेच लहान मुलांसाठी देखील विविध प्रकारातील कार्टूनच्या राख्या उपलब्ध झाल्या आहेत. यात भैया भाभी, ब्रेसलेट, झुंबा, लाईट, संगीत यांमध्ये विविध प्रकारच्या राख्या आहेत. यांसह लहान मुलांसाठी Ben Ten, Spiderman, Motu Patlu, cartoon, Chhota Bheem या राख्या विक्रीसाठी बाजारात उपलब्ध झाल्या आहेत.
नमस्कार, श्री राखी आर्ट. आम्ही या- यावर्षी बऱ्याच प्रकारच्या राख्या बाजारात आलेल्या आहेत, पण यावर्षी पाहिजे तसा रिस्पॉन्स अजून पण मिळालेला नाही आहे. तरी बऱ्यापैकी मुरी राखीमध्ये खूप डिमांड आहे आणि यावर्षी लाल दोऱ्या लाल दोऱ्याला थोडा महत्त्व कमी दिलेलं आहे, म्हणून लाल दोऱ्याच्या राख्या कमी प्रमाणात चालत आहे. बाकी रंगीबेरंगी दोऱ्यांच्या, हिरव्या, पिवळ्या, निळ्या अशा रंगाच्या दोऱ्याच्या राख्या खूप चालत आहे. तरी पण आपल्या दुकानामध्ये यावर्षी चांगला उत्सव आहे, जे उत्सव चांगल्या जोमात साजरा होत आहे. त्याच्यापेक्षा यावर्षी देखील रिस्पॉन्स चांगला आहे आणि मुळी राखीला आणि सिंगल पॅकिंग राखीमध्ये खूप डिमांड आहे ग्राहकांची. कार्टून राखी पण बऱ्यापैकी चालू आहे आणि विविध प्रकारचे लाईटमध्ये, म्युझिकमध्ये अशा बऱ्या प्रकारच्या राख्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत. त्याचबरोबर लुंबा राखी, भा भैया भाभी राखी यांना पण डिमांड चांगला आलेला आहे. रुपयापासून तर पाचशे रुपयापर्यंत राखी आहे आणि राख्याच्या किमतीमध्ये यावर्षी थोडं वाढ झालेली आहे, टक्के तरी वाढ झालेली आहे.
किती टक्के मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदा किरकोळ अशी दहा टक्के भाववाढ झाली आहे. महिलांनी राखी खरेदी करण्यासाठी गर्दी केली असली तरी पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नसल्याची माहिती राखी विक्रेता दुकानदारांनी दिली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
एकीकडे लाडक्या बहिणींना पैसे देत आहे आणि दुसरीकडे स्मार्ट मीटरच्या अवाजवी बिलाने काढून घेत आहे, असा आरोप साक्री तालुक्यातील शेवाळीतील महिलांनी राज्य सरकारवर केला असून अतिरिक्त वाढून आलेल्या वीज बिल घेऊन स्मार्ट मीटरच्या विरोधात शेवाळीतील महिलांनी थेट वीज कंपनीचं कार्यालय गाठत स्मार्ट मीटर न बसवण्याची मागणी वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे केली आहे. स्मार्ट मीटर बसवण्याचं काम वीज कंपनीने थांबवल्यास पंधरा ऑगस्टला तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा महिलांनी दिला आहे. यावेळी संतप्त महिलांनी वीज कंपनीच्या कारभाराविरोधात तीव्र घोषणाबाजी दिल्या आहेत. यावेळी मागणीचे निवेदन कार्यकारी अभियंत्यांना सादर केले आहे. यावेळी अधिकाऱ्यांनी देखील तुमच्या भावना वरिष्ठ स्तरापर्यंत पोहोचवण्याचं आश्वासन महिलांना दिलं आहे. सुमारे महिनाभरापूर्वी शेवाळी गावातील अनेक नागरिकांच्या घरातील विजेचे मीटर कुठलीही पूर्वसूचना न देता काढून स्मार्ट मीटर बसवण्यात आले. या स्मार्ट मीटरमुळे वीज बिलात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने गावातील ग्रामस्थांसह महिलांमध्ये वीज वितरण कंपनीच्या विरोधात संतापाची लाट उसळली आहे. पूर्वसूचना न देता लावण्यात आलेले स्मार्ट मीटर व वाढीव आलेले वीज बिल यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी थेट वीज वितरण कंपनीच्या कार्यालयाकडे आपला मोर्चा वळवत अधिकाऱ्यांना चांगला जाब विचारला आहे. गावात स्मार्ट मीटर बसवणं बंद करा, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा महिलांसह ग्रामस्थांनी वीज कंपनीला दिला आहे.
माझं नाव उषा साळुंके आहे. मी शेवाळीहून आली. माझं दुसरं काहीच म्हणणं नाही. माझं फक्त आमचे जे जे जुने मीटर होतं तेच मीटर पाहिजे आम्हाला. हे मीटर नाही पाहिजे आम्हाला. स्मार्ट मीटर पण नाही पाहिजे आम्हाला. ते बदलून द्या फक्त, एवढीच विनंती आहे माझी, दुसरी काही नाही.
स्मार्ट मीटर विषयी आपली काय तक्रार आहे, म्हणजे काय?
बिलं जास्त येत आहेत म्हणून ते बदलायला सांगतो मी, दुसरं काही नाही.
बदलायच्या वेळेस तुम्हाला विचारपूस केली गेली का?
नाही, विचारपूस केला आहे त्यांनी, बिलं मागितले. मी पण तेव्हा पण मी विरोध केला होता, बसवायच्या वेळेस पण विरोध केला होता मी.
म्हणजे विना परवानगी
म्हटलं माझ्या घरापासून बसवायचं नाही हे सुद्धा मी सांगून दिलं होतं, पण बसून गेले ते जबरदस्त.
मीटर येतच पहिला.
एक मिनिट, मराठी मुलं काय अडचण?
नाही नाही
नाही नाही चालतंय.
चालेल, चालेल. बोला बोला.
बोला बोला बोला.
ज्या मीटर येतच त्याच बसाड द्या आमना आमना, आणि ज्या साठो बिली राहणार त्या मीटरच ना आम्ही त्या बिल भरणार नाही.
पहिला कितला बिल आहे?
हा, पहिलं पाचशे, सातशे, सहाशे.
आणि आता ते?
हा, ते डायरेक्ट म्हणजे बावीसशे, तीन हजार असा बिल यायचे.
माझे नाव दीपाली किशोर मोरे, मी राहणार शेवाळी. लाडक्या बहिणीचे पैसे देण्यापेक्षा स्मार्ट मीटर बसवणे बंद करा.
एका बाजूला पंधराशे रुपये देत आहे लाडका भाऊ आणि एका
एका बाजूला ते पैसे देत आहे.
एका बाजूला वसूल करताय मग भाऊ.
वसूल करतोय भाऊ.
मीटर मध्ये महागाई वाढून
काय आमचे म्हणजे लाडक्या भावाचे पैसे लाडकी बहीण सगळं वसूल देऊन राहिली.
फायदा नाही ना त्याला. आता या महिन्याचे तीन हजार रुपये म्हणताय आणि लगेच तीन हजार रुपये तर बिल आलेलं आहे. मग हे पैसे आम्हाला काय कामाचे?
हा, मग काय फायदा पडेल ते?
पैसे आम्हाला काय उपयोगाचेच नाही ना.
ते त्याच्यातच भरून जाते बिल. बिलच भरणार आहेत ना लाडक्या बहिणी.
पैसे ते देऊच नका आम्हाला.
ते पैसे द्यायचं बंद करा.
ते शेवाळीहून आलो. आमच्या दाराशी जे मीटर होतं जुनं, ते आम्हाला न विचारता काढून दुसरं स्मार्ट मीटर बसवलं. त्या स्मार्ट मीटरच्या रिडिंगमधून बऱ्याचशा लोकांना अनुभव असे आले की जास्त रिडिंग येत आहे. दुसरा मुद्दा असा की आम्ही काही त्यांना सांगितलं नव्हतं की हे मीटर फॉल्टी आहे की हे काढून घ्या, तुम्ही दुसरं बसवून द्या, असं बी काही सांगितलं नाही. तरी त्यांनी ते बळजबरीने जुनं मीटर काढून घेतलं, नवं मीटर स्मार्ट मीटर बसून दिलं. याच्यामुळे काय झालं, ते आम्ही पंधरा दिवस शेतामध्ये आवरून गेलो, तरीसुद्धा तेच बिल आलं आणि त्याच्यापेक्षा अधिक वाढून आलं. म्हणून थोडासा रागारागी होतं की तुमच्या गावाच्या संमतीशिवाय आम्ही दुसरं मीटर कुठलंही बसवणार नाही.
आपल्याला चेंज किंवा परिवर्तन हा घडतच असतो. जुन्या काळी बाई सती जायची, नवरा मेल्यावर सती जायची का नाही? आता प्रथा बंद झाली का नाही? म्हणजे परिवर्तन किंवा बदल हा होत असतो. तर हे मीटर बदलवण्यामागे कंपनीचा हा उद्देश आहे, महावितरण कंपनीचा, की नवीन मीटर बसलं का तुमचं रिडिंग ॲटोमॅटिक जाणार आहे. रिडिंगवर होणारा जो खर्च आहे आमचा तो वाचणार आहे. परत जे बिल तयार होते ते पण तुम्हाला लगेच म्हणजे अचूक रिडिंगचं जे आपण म्हणतो ना की आमचं मीटरचं रिडिंग होत नाही किंवा रिडिंगवर बिल जास्त, मीटरवर रिडिंग कमी आहे आणि बिल जास्त येतं, तो एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. म्हणजे ज्याचा जसा वापर होईल तसा त्याला बिल भेटणार आहे. आणि याच्यावर जो कंपनीचा खर्च होतोय तो कमी होईल. तो कमी खर्च कमी झाला का पर्यायाने तुमचा जो रेट आहे आपला जो असतो शंभर युनिटपर्यंत चार रुपये चाळीस पैसे, तो कमी झाला का तुम्हाला ऑटोमॅटिक बिल कमी होईल. तर हे कोणाला नुकसानदारक आहे? जो मीटरमध्ये लूप करतोय, मीटर किंवा मीटरमध्ये बायपास करतोय, तर ते आम आम्हाला इथं कम्प्युटरवर दिसणार आहे. आम्ही लगेच येऊन त्याची चोरी पकडणार आहे. आणि राहिला प्रश्न, तुम्ही म्हणता की आम्हाला न विचारता मीटर बदललं, तर आपला वीज कायदा दोन हजार तीन याच्यानुसार मीटरची मालकी ही आमची आहे. म्हणजे तुम्हाला पोलावरून जी वायर येते मीटरपर्यंत, तर मीटरला चार होल असतात आपले, त्याच्यात पहिल्या दोन इन्कमिंगपर्यंत आमची जबाबदारी असते. मीटर गळाला काय झालं तर ते स्वखर्चाने आम्ही बदलून द्यायला पाहिजे. मीटरच्या आउटगोईंगपासून ही तुमची जबाबदारी असते, तुम्ही आउटगोईंगपासून तुमचा फ्यूज फ्यूज बसवणं आणि त्यानंतर घरातला सप्लाय देणं. तर आम तुम्ही ग्राहक आणि आम्ही जी कंपनी याच्यामध्ये एम ई आर सी असते, वीज नियामक आयोग, तर त्यां कुठलाही आम्हाला निर्णय घ्यायचा असेल तर आम्ही त्यांची परमिशन घेऊनच करत असतो. तर आता मीटर पण जे बदलले जात आहे हे आम्ही त्यांची परमिशन घेऊनच बदलतो बदलतोय, कारण आमची प्रॉपर्टी आहे.
नाही, असं कसं काय केलं? एक घर डाऊन असं कसं काय बसवलं मीटर? आता माझ्या घरी बसवलं आणि बाजूच्या घरी पण
मग ते तसं झालं असेल तर ते
सर, जी आर काढलाय का?
बसवलंय, परत दोन घर बसवले आणि तिसरं घर
जी आर आहे का?
जी आर म्हणजे ही महाराष्ट्र शासनाची स्कीम आहे, त्याच्यानुसारच आपल्याला ते
सोडलं. आणि जर फॉल्टी राहिलं तर बसायला पाहिजे ना. असं काय चांगले मीटर
स्कीम आहे, जी आर नाही आहे.
हो हो
बदलता तुम्ही?
जी आर नाही आहे.
नाही, जी आर आहे ना, जी आर आहे, त्यांना ऑर्डर दिलेली आहे.
जी आर आहे, जी आर आहे तर ते आम्हाला जी आर तुम्ही आम्ही पत्र हं.
म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये अदानी, एन सी सी, आपल्याकडे एन सी सी म्हणून कंपनी, त्या एन सी सी कंपनीला ते ऑर्डर दिलेली आहे.
हं, हं. तर जी आर आलेला आहे तुमच्याकडे?
जी आर म्हणजे आमच्याकडे ऑर्डर्स जे आमचं हेड ऑफिस आहे ना, त्यांचं माय नोट्स ऑफ मिटिंग असते, त्याची कॉपी आहे. जी आर वगैरे शासनाकडे तो आम आम्हा म्हणजे आमच्या ऑफिसला नाही, हेड ऑफिसला आहे.
अच्छा, तुमच्या ऑफिसला अजून जी आर आलेला आहे.
नाही, हां,
तर तुमच्या मार्फत हे तुमच्या मार्फत चालू आहे का मग हे? हा जो आहे हा का कंपनीच्या मार्फत?
म्हणजे कंपनी म्हणजे महावितरणने एन सी सी म्हणून कंपनी तिला ठेका दिलेला आहे आणि त्यांच्याकडून ते बदलणं चालू आहे.
अच्छा, त्यांच्या मार्फत.
मग बदलायचं होतं ना मग स- असं सर सकट पहिल्यापासून बदलायला पाहिजे होतं ना त्यांनी.
हा तेवढा बरोबर आहे तुमचं, तेवढं हा ते मान्य करतो आम्ही.
हं. असं एक घर सोडून कसं काय मग काहीतरी फॉल्ट असेल असं बसवलंय ना मग.
नाही नाही, त्याच्यात काय झालंय, ज्याचं मीटर जुनं मीटर चांगलं आहे ते आम्ही सध्या बदलत नाही.
आणि मग कसं?
ज्या ज्यांना जुनं मीटर फॉल्टी आहे, फॉल्टी बिल्टी आहे किंवा कोणाचं मीटर जळालंय
आता माझ्या शेजारी इतकं जुनं मीटर आहे.
पार्टी नाही होती.
तर ते प्रायोरिटीवर बदलतो.
पार्टी नाहीच होती, पार्टी मीटर शेतच नाही कोणा सगळ्यांचेच
मग या सर यांचं बिल असे का बरं येते?
आता जर का फॉल्ट राहिला त्याने आज केलेला
हा
पण
आता यांचे
आहे का
आज नाही उद्या सर्वच मीटर बदलले जाणार आहे.
जे यांचे बिल का बरं असे वाढून वाढून येत आहे? म्हणजे यांचं असं म्हणणं आहे का आमचं आधी बिल पाचशे सहाशे येत होतं आणि आता आमचं बिल इतकं वाढून येते का आमच्या प्रमाणाच्या बाहेर म्हणे
पार्टी मीटर शेतच नाही. मग.
ज्यांची तक्रार असेल आपण मीटर टेस्ट करू, मीटर चेक होतील.
आमचं बिल येते. मग.
कारण काय त्याला मी तुम्हाला ते सांगितलं की जुन्या मीटरांना काही टॅम्पर करत असतील, कोण लूप टाकत असेल, कोण आकडा टाकत असेल, ज्याला ते करता येत नाही म्हणून तो एक प्रकार असेल. पण ज्याची म्हणजे कंप्लेंट असेल तर आपण ते मीटर टेस्ट करू, जागेवर चेक करू.
प्रतिनिधी सचिन सोनवणे, Maza Maharashtra News, साक्री. राजापूर गावासाठी अत्यंत गरजेचा ठरलेला शिवण नदीवरील पूल अखेर पूर्ण झाला असून सायंकाळच्या सुमारास राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री व नंदुरबारचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते पुलाचे उद्घाटन पार पडले. गावकऱ्यांची दीर्घकाळाची मागणी लक्षात घेऊन डॉक्टर गावित यांनी मंत्रिपदाच्या काळात या पुलासाठी निधी मंजूर करून घेतला होता. सुमारे साडेतीन कोटी रुपये खर्चून या पुलाचे बांधकाम करण्यात आले आहे. या उद्घाटन सोहळ्याला भाजपाचे तालुका अध्यक्ष दीपक पाटील, माजी तालुका अध्यक्ष जे एन पाटील, वैंदाणे गावाचे उपसरपंच डॉक्टर मनोज गिरासे, राजापूरचे माजी सरपंच भोला ठाकरे, माजी उपसरपंच उद्धव वंजारी, ग्रामपंचायत सदस्य व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटनानंतर आमदार डॉक्टर गावित यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. पुढील पाच वर्षात गावाच्या सर्व अडचणी सोडवण्याचा माझा निर्धार आहे, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं.
आपण राजापूर गावाजवळील शिवण नदीवर आपण येथे नवीन पूल बांधला. पूर्वी या नदीवर असंच पाण्यातून येत होतो. त्याच्यानंतर इकडचा आमदार झाल्यानंतर त्यावेळेला मी या ठिकाणी फरशी बांधून दिली होती, पण पावसाळ्यामध्ये लोकांना अडचणीचं होतं. पूर आल्यामुळे त्यांना दुसऱ्या गावांना जायला रस्ते नव्हते आणि म्हणून त्या ठिकाणी आपण सुमारे अडीच कोटीचा पूल या ठिकाणी आपण बांधला आहे. त्याचा उपयोग लोकांना होईल. किती पावसाळा झाला, नदीला पूर आला तरी त्यांना दळणवळणाला चांगल्या रीतीने त्या ठिकाणी ये जा करता येईल म्हणून आपण पूल बांधलं. आज या ठिकाणी त्याचं उद्घाटन मी केलं आहे. त्याला सुरुवात कर झालेली आहे. आता आजूबाजूचे रस्ते आहेत, त्यांचं काँक्रिटीकरण करायचं बाकी आहे. ते काँक्रिटीकरण लवकरच या ठिकाणी करून एक गावाला सुंदर असा पूल आणि गावात जाणारा रस्ता या ठिकाणी न मिळेल. त्यामुळे लोकांचे ज्या काही अडचणी होत्या त्या अडचणी निश्चितपणानं दूर होईल. त्याचबरोबर या ठिकाणी आल्यानंतर गावकऱ्यांशी मी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या आणि ते सोडवण्याचा मी प्रयत्न करेन. आणि सर्वसाधारणपणे दोन तीन वर्षामध्ये त्यांच्या या मागण्या पूर्ण झाल्या तर गाव निश्चितपणानं सर्व सोयीयुक्त होईल आणि या ठिकाणी चांगल्या रीतीने शेतकरी, मुलं, शिक्षणाच्या सर्व व्यवस्था त्यांना उपलब्ध होतील.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. सुवर्णकार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी संत नरहरी महाराज यांची आठशे बत्तीसावी जयंती धुळ्यात उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली आहे. या पावन जयंतीनिमित्त धुळे जिल्हा अहिर सुवर्णकार समाज, सुवर्णकार युवक संघटना आणि संत नरहरी महाराज स्मारक समिती यांच्या संयुक्त विद्यमाने विविध धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी साडेसात वाजता संत नरहरी महाराज स्मारक समिती कार्यालय, महानगरपालिका येथील पुतळ्याचे पाद्यपूजनाने झाले. नंतर सुवर्णकार भवन, गल्ली क्रमांक पाच येथे धार्मिक विधी अंतर्गत दुग्धाभिषेक, आरती व पाद्यपूजन सोहळा चार जोडप्यांच्या हस्ते पार पडला. यांसह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी अहिर सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष चंद्रकांत मधुकर सोनार, सुनील श्रीधर देवरे, जगदीश देवपूरकर, जीवन रामराव शेठ सोनवणे, दीपक संपत वारकर, व्यं श्यामकांत व्यंकटेश सोनार, तारा भानुदास वाखारकर, नितीन विश्वनाथ विस्पुते, चंद्रकांत विजय शेठ घोडके यांच्यासह जीवन सोनवणे, रमेश पोद्दार, नकुल अहिरराव, किशोर मोरे, गौरव पिंगळे, नरेंद्र बाविस्कर, प्रशांत सोनार, निखिल गाळणकर, सागर अहिरराव, प्रितेश सोनार, अमोल विस्पुते, तुषार रणाळकर, सौ राम निकुंभ यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या धुळे शहराला सुवर्ण समाजाची सुवर्ण पंढरी असे म्हटले जाते. आज आज नरहरी महाराजांची आठशे बत्तीसावी जयंती. ती जयंती सालाबादाप्रमाणे सर्व समाज समाज बांधवांच्या सहकार्याने तसेच माननीय चंद्रकांत बापू सोनार, माननीय सुनील तात्या देवरे, माननीय जगदीश दादा देवपूरकर व सर्व वरिष्ठ मंडळी व समाज बांधवांच्या सहकार्याने आनंदात व उत्साहात पार पाडली. त्याबद्दल मी सर्व समाज बांधवांना.
धुळे सुवर्णकार समाज धुळे सुवर्णकार समाजाची या धुळे शहरामध्ये सुवर्ण पंढरी म्हणून ओळख आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धुळ्यामध्ये सुवर्णकार समाजाशी संपूर्ण महाराष्ट्रात नातं निर्माण झालेले आहे. आमचे मार्गदर्शक चंदूबापू सोनार यांनी त्यांच्या महापुरुषच्या कारकिर्दीमध्ये संत नरहरी महाराज स्मारकाची निर्मिती केली आणि भव्य दिव्य तेरा फुटी संत नरहरी महाराजचा पुतळा हा धुळ्यामध्ये उभारण्याचं काम बापूंनी केलेलं आहे. त्यामुळे धुळ्याची कीर्ती सर्व जगभर आहे. आज संत नरहरी महाराजांची आठशे बत्तीसावी जयंती होती. त्यानिमित्ताने धुळ्यामध्ये सुवर्णकार समाजामध्ये आनंददायी वातावरण होते आणि या आनंददायी वातावरणामध्ये प्रथम संत नरहरी महाराज या ठिकाणी पाद्यपूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर गली नंबर पाच सुवर्णकार भुवन तिथे प्रतिमा पूजन व त्या ठिकाणी महाआरती आणि भंडाराचा वाटप अशा प्रकारचा कार्यक्रम. त्यानंतर तिसरा कार्यक्रम धुळे शहरातला सुवर्णकार समाजाचा जे काही सुवर्ण कारागीर आहे त्यांनी कारगल्ली या ठिकाणी सराफ बाजार या ठिकाणी त्यांनी आपल्या संत नरहरी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन केले व त्या चौकामध्ये संत नरहरी महाराजांची फटाक्याची आतिषबाजी करून आनंद वातावरण आनंददायी वातावरण निर्माण केलेलं आहे. अशा प्रकारच्या धुळ्यामध्ये सुवर्णकार समाजाचे भरगच्च कार्यक्रम आज पार पडलेले आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे शहरातील जिल्हा रुग्णालयात तब्बल अठरा कोटी रुपये खर्च करून हृदयविकाराच्या रुग्णांवर उपचार करणारी कार्डियाक कॅथ लॅब उभारण्यात आली असून या लॅबची ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी पाहणी केली आहे. ही लॅब लवकरच धुळेकर रुग्णांच्या सेवेसाठी पुढील सप्टेंबर महिन्यात सुरू करण्यात येणार असल्याची माहिती ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी दिली आहे. दोनशे ते पाचशे रुपयात होणारी E C G, two D echo तपासणी आणि लाखो रुपये खर्चाच्या हृदयविकारावरील चार शस्त्रक्रिया धुळ्यात लवकरच मोफत केल्या जाणार असून अठरा कोटी रुपये खर्च करून खानदेशातील पहिले कार्डियाक कॅथ लॅब युनिट जिल्हा रुग्णालय शहरातील साक्री रोडवरील श्री जिल्हा रुग्णालयात उभारण्यात आले आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातील नागरिकांवर निशुल्क उपचार होणार असून त्यासाठी उत्पन्नाची कोणतीही अट नसून फक्त आधार कार्ड मागितले जाईल. हृदयविकाराने मृत्यू होणाऱ्या रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून अशा रुग्णांसाठी धुळ्यातील कार्डियाक कॅथलॅब वरदान ठरणार आहे. सुमारे सहा हजार स्क्वेअर फुटामध्ये रुग्णालय बांधण्यात आले आहे. या ठिकाणी E C G, two D echo, colour Doppler, stress test plus B P, blockages, angiography, अँजिओप्लास्टीवर उपचार आणि शस्त्रक्रिया मोफत केल्या जाणार आहे. त्यासाठी रुग्णालयात दहा अद्ययावत हायड्रोलिक बेडचे I C U तयार करण्यात आले आहे. सुमारे सहा कोटी रुपयांच्या अद्ययावत मशीन व्यतिरिक्त I A B P injector, रेडिएशनची अद्ययावत यंत्रे या विभागात बसवण्यात आली आहे. त्यामुळे केवळ धुळे, जळगाव, नंदुरबार अथवा नाशिक विभागातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातील हृदयरोगाने त्रस्त रुग्णावर येथे मोफत उपचार व शस्त्रक्रिया होतील, अशी माहिती ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी दिली आहे.
धुळेकरांनो, तुम्हाला माहिती आहे का, धुळे शहरातील स्त्री जिल्हा रुग्णालय म्हणजेच जुने सिव्हिल इथे आता कॅथलॅबच्या माध्यमातून E C G, two D echo, colour Doppler, angiography आणि एन्जिओप्लास्टी मोफत होणार आहे. मी आजच त्या सर्व मशिनरींची पाहणी करून आलो. ही सुविधा सप्टेंबर महिन्यापासून सर्वांसाठी उपलब्ध राहणार आहे. मी असं नाही म्हणणार की सर्वांनी लाभ घ्या, कारण सर्वांचं आरोग्य चांगलेच राहो ही सिद्धिविनायक चरणी प्रार्थना. पण गरज पडल्यास हृदयासंदर्भातली तर सरळ जुने सिव्हिल येथे जा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
या प्रसंगी सौरभ जवराळ, गोकुळ यलमामे, दर्शन खंबायत, विक्की गर्ग आदी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
महाराष्ट्र राज्य महाराजस्व अभियान अंतर्गत महसूल सप्ताहाच्या निमित्ताने शहादा तालुक्यातील वडाळी येथे दुपारी बारा वाजेच्या सुमारास विविध शासकीय दाखल्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आणि आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते झाले. यावेळी शेतकरी, विद्यार्थी आणि ग्रामस्थांना विविध प्रमाणपत्रे व दाखले वितरित करण्यात आले. कार्यक्रमाला जिल्हा परिषदेच्या माजी बांधकाम व आरोग्य सभापती हेमलता शितोळे पाटील, सरपंच जयाबाई ठाकरे, उपसरपंच अभय गोसावी, माजी सरपंच दीपक पाटील, तहसीलदार दीपक गिरासे, तालुका कृषी अधिकारी के एम वसावे, मंडळ अधिकारी गजानन पवार, ग्राम महसूल अधिकारी जिजाबराव पाटील, ग्राम विकास अधिकारी भगवान देसले तसेच परिसरातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.